जिल्ह्यातील पीक विम्याची रक्कम मिळण्याचा मार्ग मोकळा. एकशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये पीक विमा एकतीस ऑगस्टपूर्वी शेतकऱ्यांना मिळणार, कृषी मंत्री धनंजय मुंडे. बुलढाणा जिल्ह्यात दोन हजार तेवीस मधील खरीप व रब्बी हंगामात विविध प्रकारच्या आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीच्या अनुषंगाने द्यावयाची प्रलंबित पीक विम्याची रक्कम येत्या एकतीस ऑगस्टच्या आत संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यावर अदा करण्यात यावी, असे निर्देश आज mumbai येथे मंत्रालयात आयोजित बैठकीत राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी संबंधित विमा कंपनीस दिले आहेत. पीक विमा कंपन्यांना शेतकऱ्यांचा पीक विमा नाकारायचा असेल तर त्यासाठी ठोस कारणं देऊन विशिष्ट मुदतीत पीक विमा नाकारणे बंधनकारक आहे. या अटीचे पालन पीक विमा कंपनीने केले नसल्यामुळे त्यांच्यावर प्रसंगी एफ आय आर करण्यास मागेपुढे बघणार नाही, असा सज्जड दमही कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी पीक विमा कंपन्यांना या बैठकीत भरला. बुलढाणा जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांकडून पीक विमाबाबत हरकती दाखल करण्यास बहात्तर तासांपेक्षा जास्त उशीर झाला असेल किंवा तसेच ज्या शेतकऱ्यांनी ऑफलाईन तक्रारी दाखल केल्या असतील त्या सर्व तक्रारी ग्राह्य धरून एकतीस ऑगस्टपर्यंत अपात्र ठरलेल्या सर्व शेतकऱ्यांना पात्र ठरवून विम्याची रक्कम अदा करण्याचे आदेश कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी बैठकीत दिले. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रब्बी हंगाम दोन हजार तेवीसचे एकशे एकोणीस कोटी तर खरीप हंगामातील पंचावन्न कोटी रुपये येत्या एकतीस ऑगस्ट पूर्वी खात्यावर थेट जमा होण्याचा मार्ग सुकर झाला आहे. याबद्दल सर्वच लोकप्रतिनिधी यांनी धनंजय मुंडे यांचे आभार मानले आहेत. या बैठकीस माजी मंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे, आमदार संजय गायकवाड, आमदार डॉक्टर संजय कुटे, कृषी विभागाच्या अप्पर मुख्य सचिव श्रीमती व्ही राधा, उपसचिव प्रतिभा पाटील, उपसचिव नीता शिंदे, भारतीय कृषी विमा कंपनीचे क्षेत्रीय व्यवस्थापक मच्छिंद्र सावंत, कृषी आयुक्तालयाचे वैभव तांबे, कृषी संचालक विनायक कुमार आवटे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी मनोजकुमार ढगे, भारतीय कृषी विमा कंपनीचे उपप्रबंधक सचिन हराळ, ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीचे अभिजित उद्धव हे प्रत्यक्षपणे उपस्थित होते. तर केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव, आमदार श्वेताताई महाले, आमदार संजय रायमुलकर व आमदार आकाश फुंडकर हे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उपस्थित होते.